पोलिस स्टेशन हद्दीतील गुन्ह्यांची संख्या व्हावी म्हणून लातूरच्या उदगीर पोलिसांनी चक्क पोलीस स्टेशनच्या गेटवरच बोकडाचा बळी दिलाय. Maharashtra त जादूटोणा कायद्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे त्या पोलिसांनीच हा अंधश्रद्धेचा प्रकार केलाय. स्वतः अंधश्रद्धेमध्ये अडकलेले हे police समाजातील अंधश्रद्धांसंबंधित गुन्ह्यांना आळा कसा घालणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
परवा एकतीस तारखेला उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत एका बकऱ्याचा बळी दिला गेला. ही बाब अतिशय निषेधार्ह आहे. त्याचा शोध घेतला गेला असता त्या ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत अधिक जास्त गुन्हे घडत आहेत, अधिक जास्त गुन्हे नोंद होत आहेत, म्हणून त्याची शांती करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी बोकडाचा बळी दिला गेला आहे. खरं तर ज्यांनी कायद्याचं पालन करायचं आहे त्यांनी जर कायदा पायदळी तोडवला तर समाजातल्या अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कसा काय न्याय मिळू शकतो असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. Maharashtra शासनाने जादूटोणा विरोधी कायदा मंजूर केला, परंतु तो कायदा लोकांच्या पर्यंत पोचणं गरजेचं आहे याची पुढची जबाबदारी Maharashtra शासनाने पार पाडली नाही. त्यामुळं या कायद्याची किती प्रचार आणि प्रसार करण्याची गरज आहे हे अशा अनेक घटनांवरून आपणाला समजून येईल. तरी परंतु Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या latur जिल्हा शाखेने latur जिल्ह्यातील जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व गावचे सरपंच, police पाटील, तलाठी, तंटामुक्ती अध्यक्ष आणि अंगणवाडी सेविका यांचं प्रशिक्षण त्या पोलीस स्टेशन अंतर्गत त्या पोल पोलीस स्टेशनचे अधिकारी, police आणि या सर्वांचं प्रशिक्षण घेतलं गेलं. तरीही परंतु अशा घटना घडतायत. माझी police अधीक्षक आणि डी वाय एस पींना नम्र विनंती आहे की या घटनेची सखोल चौकशी करावी. हे कुणाच्या सांगण्यावरून करण्यात आलं, कुणी केलं आणि का केलं त्याच्याबद्दलची चौकशी करून ज्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या अगोदर देखील पुण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नेते नरेंद्र दाभोळकर यांच्या आरोपींना शोधण्यासाठी प्लॅनचेट सारखा प्रकार करण्याचा कारनामा police अधिकाऱ्याने केला होता. अशा पोलिसांकडून अंधश्रद्धा पसरवणाऱ्या भोंदूबुवा बाबांवर कारवाईची अपेक्षा तर करायची कशी असा सवाल आता उपस्थित होतोय.